या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गोंदिया जिल्हा प्रमुख पंकज यादव यांचे छोटे बंधू माजी नगरसेवक लोकेश उर्फ कल्लू यादव यांच्यावर 11 जानेवारी 2024 रोजी गोळीबार करण्यात आला होता. या घटनेत त्यांच्या कमरेला गोळी लागून ते जखमी झाले होते. त्यांच्यावर सध्या नागपूर येथील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून या प्रकरणात गोंदिया पोलीस कसून चौकशी करत आहेत. यातच आता पोलिसांनी एकूण 9 आरोपींना अटक केली असून 22 जानेवारी 2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सुरुवातीला 4 आरोपी, त्यानंतर पुन्हा 5 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तर सर्व आरोपींकडून 1 नग पिस्टल व 3 नग जिवंत काडतूस व एकूण 2 मोटारसायकल, त्याचबरोबर 4 मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहेत. तर या घटनेचा मास्टर माइंड असलेला प्रशांत मेश्राम अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. या घटनेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख पंकज यादव यांनी देखील पत्रकार परिषद घेत गोंदिया शहरामध्ये सुरू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावेत व गोंदिया जिल्ह्यात होणारी गुन्हेगारी कमी व्हावी अशी मागणी पत्रकार परिषदेमधून केली आहे. समाजाचे काम करणारे लोकप्रतिनिधी यांच्यावर असे दिवसाढवळ्या हल्ले होत असतील तर सामान्य व्यक्ती खरंच सुरक्षित आहेत का, असा प्रश्न देखील पंकज यादव यांनी उपस्थित केलाय.
लोकेश उर्फ कल्लू सुंदरलाल यादव यांच्यावरती गोळीबाराची जी घटना 11/1/2024 रोजी झाली होती, त्या अनुषंगाने आपण सुरुवातीला 4 आरोपी अटक केले होते, त्यानंतर आणखी आरोपी अटक केले, 2 आरोपी, नंतर 1 आरोपी आणि आता अजून आरोपी अटक केले. अशी आता एकूण 9 आरोपी या गुन्ह्यामध्ये अटक झालेली आहे. गुन्ह्यात आरोपींनी वापरलेला हत्यार सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण आरोपींच्या PCR 22 तारखेपर्यंत आहे. गुन्ह्यात इंटरोगेशन त्यांचा तपास चालू आहे. त्याप्रमाणे काही पुढे डेव्हलपमेंट होईल त्याप्रमाणे आपल्याला कळवण्यात येईल. तपासात ज्याप्रमाणे अगर पुढे निष्पन्न झाले तर अजून आरोपी वाढून होऊ शकते.
मुख्य आरोपी अद्याप फरार आहे.
मुख्य आरोपी प्रशांत मेश्राम फरार आहे. आमचे पथक त्यावर काम करत आहे. लवकरात
करण्यासाठी जे हत्यार वापरण्यात आले ते हत्यार मिळाले, आणखी हत्यार मिळाले का, कोणकोणते हत्यार?
माउजर मिळालेले आहे, 3 जिवंत राऊंड मिळालेले आहे, ते आपण जप्त केलेले आहे. गुन्ह्यात
कधीपर्यंत पोलीस कोठडीला मिळाले?
संपूर्ण आरोपींची 22/1/2024 पर्यंत पोलीस कोठडी आहे आणि गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद दास साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन गोंदिया शहरची टीम सगळे करत आहे.
खंडणीच्या सुपारी देऊन प्रकरण करण्यात आले.
आहे, काय याच्यावर?
फायनान्शियल डिस्प्यूट असं एक अजून आतापर्यंत आलेला आहे, अजून डिटेल चालू आहे तपास.
40 लाखाची सुपारी दिली गेली.
नाही, असं निश्चित आकडा काही शेअर करता येणार नाही, तपासाचा भाग आहे.
आज सुपारी दिली होती.
पैशाच्या व्यवहारावरून ही घटना झाल्याची प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय, अजून डिटेल तपास चालू आहे.
जे आरोपी आज अटक करण्यात आले आहेत त्यांच्यावर काही गुन्हे वगैरे दाखल आहेत?
हा, काही आरोपीवर गुन्हे दाखल आहेत, सगळ्यांचा पूर्व इतिहास आपण काढलेला आहे.
जे मुख्य आरोपी होते त्यांच्यावर या आधी काही गुन्हे दाखल आहेत?
मुख्य आरोपी जो प्रशांत मेश्राम जो फरार आहे त्याच्या विरुद्ध आहे. गोंदिया शहराला गुन्हे दाखल आहेत, रामनगरला खंडणीचा आणि कटचा गुन्हा दाखल आहे, रायपूर जिल्ह्यामध्ये छत्तीसगडमध्ये गुन्हा दाखल आहे, त्याच्यावर 9 गुन्हे दाखल आहेत.
आणि गोळीबार ज्यांनी केले होते त्यांच्यावर काही गुन्हे दाखल?
त्यांच्या डिटेल अजून चालू आहे माहिती घेणं, पण सध्या तर मिळालं नाही. ते कळमेश्वरचे आहे सध्या त्यांचं काय.
सर, काय वाटतं, हा प्लॅन किती दिवसापासून रचण्यात आला होता?
लोकल लेवलला तर 8-10 दिवसाचा त्यांचा वर्कआउट चालू आहे.
सर, गोंदिया जिल्ह्यामध्ये आरोपींना गोळीबार केली होती, ते किती दिवसापासून गोंदियात होते?
त्याचा फार डिटेल शेअर करता येणार नाही.
सर, गोंदिया जिल्ह्यामध्ये गांजा, अफीम, अवैध हत्यार याची म्हणजे खूप विक्री वाढलेली आहे. ते आता नुकताच प्रेस कॉन्फरन्समध्ये पंकज यादव यांनी सांगितलं. काय सांगता?
तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली सातत्यानं कारवाया चालू आहेत. अवैध हत्यार पण सुद्धा आपण जप्त केले आहेत. म्हणजे NDPS कायद्याअंतर्गत मोठ्या कारवाई केल्या, कन्व्हिक्शन करणारे कारवाई केलेल्या आणि विक्री करणाऱ्यावर कारवाई केली आहे आणि त्या कंटिन्यू चालू आहे, भविष्यात सुद्धा चालू राहतील. पण कुठे असा प्रकार चालणार नाही या दृष्टीने कारवाई करण्यात येईल. या तपासाच्या माध्यमातून काही ठिकाणी लक्षात आलं, आम्ही आता नगर परिषदेचे कोऑर्डिनेट करून सर्व CCTV चालू राहतील यासाठी दक्ष आहे.
सर, काय वाटतं, जे आरोपी मिळालेले आहेत ते पैसे म्हणजे पैसे घेऊन हल्ला केला असेल, काही जर नशेमध्ये केला तर काय वाटतं?
आता इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, डिटेल जसं आपल्या समोर येईल तसं आपल्या शेअर करू.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.